निघाला शानदार असा षटकार. नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आलोय बॉल ग्राउंडला. रविवारचा दिवस आमचा खेळायचा असतो, तर खेळायला पहिला राऊंड हरलो, कट टू कट मॅच झाली, लास्ट बॉलपर्यंत आली होती. आणि आता संध्याकाळ झाले आणि सामने चालू आहेत. रावतोलीवाल्याने, रावतोली गाववाडीने ठेवलेले आहे तिकडे क्रिकेटचे टुर्नामेंट, तिकडे आलो आहे. तर बघूया, थर्ड राऊंड चालू झालेत. तर बघा, थर्ड राऊंड चालू झाले तिकडे. थर्ड राऊंड आहे ना?
हा, तिसरा राऊंड चालू आहे.
तिसरा राऊंड चालू आहे. आणि तुमचा हा तिसरा राऊंड आहे, उंबरशेत आणि रावतोली गाववाडी.
हा इकडे तिसरा. उंबरशेत रावतोली, गुडेकर आणि कवडोली.
तर आणि इकडे गुडेकर कवडोली लागले.
हे किती पाहिजे गुडेकरला? 2 बॉलला 2.
2 बॉल 2 करायचे आहे. तिकडे गुडेकर आणि कवडोली लागले तर ना 2 बॉल 2 करायचे आहेत. आणि यांची पहिलाच बॉल सुशील रेवाले रावतोलीसाठी आणि पहिला बॉल डॉट, डॉट, पहिला बॉल डॉट निघालाय इकडे. अशी ओलला एवढे गर्दी असते बघा, ह्याच्यातून खेळायचं असतो आयोजक. बघा दुसरा बॉल सुशीलचा गॅपमध्ये ढकललेला आहे आणि इथे 4 रन, चौका जातोय. 2 बॉल 4 रन. बघा तिसरा बॉल सुशील टाकतोय रावतोलीसाठी आणि हा बॉल व्हाईट बॉल. तर 2 बॉल 5 रन झालेत. तर तिसरा बॉल डॉट बॉल, 3 बॉल 5 झालेत इकडे. आणि आपण आता जागा चेंज करूया, समोरच्या साईडून व्हिडिओ करूया. चौथा बॉल सुशीलचा, हा बॉल कार्पेटच्या साहाय्याने जातोय बाउंड्री लाईनच्या. बॉल इथे अडवलाय बाउंड्री लाईनला, थ्रो करतोय तर पर्यंत निघतायत 3 रन आणि इथे विकेट, इथे विकेट जातोय, 2 रन, रनआउट विकेट झाला सुशीलचा. इथे बोल्ड विकेट जातोय, सुशीलने विकेट काढलेला आहे, क्लीन बोल्ड. आणि 5 बॉल 7 रन झाले. हे नक्की बघशील ना माझी?
हो बघेन.
तर बघा पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल आहे. पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल सुशील घेऊन येतोय.
दोन आला तरी भरपूर होतोय.
5 बॉल 7 झालेत. आणि हा एक बोल्ड. का 2 बॉल 2 विकेट काढलेले आहेत सुशीलनी. आणि रावतोली संघाचे 2 गडी 5. पहिली ओव्हर झाली, टीम मीटिंग चालले. दुसरी ओव्हर कुणाला द्यायची, कारण का पहिल्या ओव्हरला 7च रन दिलेले आहेत सुशीलने. दुसरी ओव्हर घेऊन आलाय दिनेश पाडावे. तर पहिलाच बॉल दुसऱ्या ओव्हरचा कट लागून पाठीमागे गेलाय आणि या बॉलवरती 2 रन तर निघालेत. आतापर्यंत थ्रो आलाय तोपर्यंत 3 रन धावून काढलेले आहेत. पहिल्याच बॉलवरती 3 रन निघालेत. दुसऱ्या ओव्हरच्या 7-3 10 रनचा दुसरा बॉल रावतोलीसाठी आणि ह्या पाठीकडे फिरवलेला आहे बॉल. आतापर्यंत 2 रन निघालेले आहेत. हा तिसऱ्या रनासाठी धावत आहेत आणि हा थ्रो आलेला आहे तोपर्यंत 3 रन. तर चौथा बॉल इकडे नाऱ्या कॅच घेतो काय बघूया. आणि इकडे कॅच, तर तिसऱ्या बॉलला निघालाय विकेट. बॉल दिनेशचा रावतोलीसाठी आणि हा यॉर्कर लाईनला टाकलेला आहे बॉल. इथे 1 रन भेटतोय आणि अशा 4 बॉल 14. पाचवा बॉल रावतोलीसाठी आणि इकडे प्लेस केला आहे आणि इथे विकेट. वरती समजणार आहे उंबरशेतला किती करायचे आहेत. लाचचा बॉल दिनेशचा आणि हा जातोय डॉट बॉल. इकडे विकेट पडतोय आणि अशा प्रकारे ए किती करायचं आहे टार्गेट? ए 16 की 16 करायचं आहे ना रे? 16 करायचं आहे उंबरशेतला. तर 2 ओव्हर 12 बॉल 16 करायचा आहे. आणि इकडे आंबोलीची मॅच चालू आहे बघा साहेब. इकडे पब्लिक बघा काय असते होलला. ही अशी सगळी स्टंपच्या पाठी बसलेली असतात. हं? नाही का? अशा प्रकारे सगळी स्टंपच्या पाठी मॅच बघायला असतात. बघितलात काय पब्लिक असतो रविवारचा इकडे, त्याच्यातून खेळायचा असतो आपल्याला क्रिकेट. इकडे आपला मित्र आलाय विनोद. आंबोलीतली पोरं बसले इकडे, त्यांची मॅच चालू आहे, ते मॅच बघत.
गेम मध्ये राहा आणि एक कॅच काय झालं तर लगेच मॅच सोडू नका.
कारण का 16 रन रोखायचे आहेत उंबरशेतला.
मॅच मध्ये राहा. पहिला सांगताय बनेल मॅच बनवा सर्वांनी मेहनत घ्या.
इकडे मॅच स्टार्ट झालेली आहे. केविन गोरिवली आलाय ओपनिंगला आणि पहिला बॉल केविनला समजलेला नाही. इथे पहिलाच बॉल डॉट.
आणि दुसरा बॉलला केविनचा विकेट, कट कॅच. तर बघा तिसरा बॉल आणि हा मारलेला आहे दिनेशने लेग साईडला आणि इथे जातोय चौका, 4 रन. अतिशय सुंदर असा फटका दिनेश पाडावेच्या बॅटमधून निघालेला. बघा चौथा बॉल उंबरशेतसाठी, ग्राउंडच्या सहाय्याने बॉल जातोय. इकडे मिसफील्ड होते, इकडे मिसफील्ड होते. पाचवा बॉल स्लॉटला टाकलेला आहे इथे. हा, तर इथे काय विकेट दिला. तर बघा शेवटचा बॉल आणि इथे कॅच होते का नाही. 2 रन काढलेत इथे, 3 रन, 3 रन निघाले. दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल
धाव धाव कोण नाही, कोण नाही दिलू धाव.
कॅच. तर दुसरा बॉल आणि पर्या आलाय, पर्या आलाय, पर्याने मारलाय स्टेटला आणि इकडे कॅच ड्रॉप होते, कॅच ड्रॉप होते आणि इकडे 3 रन निघतायत. मारला 3 पाहिजे. तर तिसरा बॉल आणि मस्त मारला लेगला फिरवून आणि हा बॉल जातोय 4 रनासाठी. इथे उंबरशेत बी टीम जिंकलेली आहे. जल्लोष बघा, इथे एक ट्रॉफी लागू झाली त्यांना, एक ट्रॉफी लागू झाली इथे. गेल्या संडेला पण एक ट्रॉफी मारलेली एक नंबरची. आणि वांजुलली हनुमानवाडी. तर सामना चालू होतोय क्वार्टर फायनल. पहिलाच बॉल उंबरशेतसाठी, सुवा स्ट्राईक वरती गलीमध्ये ढकललाय 1 रनासाठी पहिल्याच बॉलवरती. दुसरा बॉल रन क्वार्टर फायनलचा उंबरशेतसाठी बॉल निघालाय आणि ते ह्या बॉलवरती पण 1 रन निघतोय. तिसरा बॉल संजय, तर इथे पण 1 रन निघतोय. 3 बॉल 3. तर चौथा बॉल रोशनने काढलाय लॉंग ऑफ आणि इथे सुन्याच्या वरतून बॉल जातोय आणि 4 रन. अतिशय सुंदर असा शॉट मारला होता रोशन. 7 रन झाले, 4 बॉल. तर पाचवा बॉल, इथे बॉल रोशनला समजलेला नाही, डॉट बॉल निघतोय आणि अशा प्रकारे 5 बॉल. पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल आणि हा एक बॉल डॉट. दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल उंबरशेतसाठी. कार्पेटच्या साहाय्याने बॉल निघतोय आणि इकडे मैदानामध्ये खूप पब्लिक असते, त्यामुळे बॉल अडला आहे आणि या बॉलवरती 1-2 रन निघत आहेत. दुसरा बॉल वांजलोलकडून उंबरशेतसाठी. सुवासच्या बॅटमधून असा खणखणीत ना इकडे चौका अडवलेला आहे. तर इथे 3 रन धावून काढलेले आहेत. तर बघा चौथा बॉल रोशनसाठी. बॉल इथे फिरणार आहे शरद कॅच वरती
सुहास तिसरा घे, सुहास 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 तिसरा लाव.
आणि इथे कॅच ड्रॉप. बॉल डायरेक्ट आलाय ग्राउंड वरती आणि इथे विकेट. ते विकेट. पाचवा बॉल उंबरशेतसाठी. सुवा स्ट्राईक वरती आणि सुवासच्या बॅटमधून इथं डॉट बॉल निघतोय आणि इथे विकेट टाकतोय. तर बघा शेवटचा बॉल आणि हा पण बॉल डॉट. इथे पण विकेट टाकायला काट झालेली आहे. फर्स्ट बॉल सेकंड इनिंगचा आणि इकडे पहिल्याच बॉलवरती कॅच उडवली होती. इथे 2 रन धावून काढलेत. शरदच्या बॅटमधून निघाले 2 रन. जिंकण्यासाठी 14 रनांची आवश्यकता आहे. वांजलोली हनुमानवाडी 12 बॉल 14 करायचे आहे. बॉल रोशनचा, शरदनी काढलेला लेग साईडला. तोपर्यंत इकडे 2 रन निघतायत आणि 2 बॉल 4 रन झाले. दुसरा बॉल शरदसाठी. शरदनी ढकललेला आहे गल्लीत आणि इथे कॅच होते का? कॅच झालेली आहे आणि इकडे बॉल रोशनचा वांजलोलीसाठी आणि इथे बॉल तोपर्यंत 2 रन. तर 4 बॉल. तर पाचवा बॉल रोशनचा आणि हा बॉल डॉट निघतोय. 5 बॉलचा शेवटचा बॉल उंबरशेत वांजलोलीसाठी आणि हा एक बॉल डॉट निघालाय. तर 6 बॉल 6 रन दिलेत रोशननी.
8 9 पाहिजे, 9 पाहिजे.
6ला 9 करायचे आहेत अजून वांजलोली हनुमानवाडीला. ओव्हरचा पहिला बॉल घेऊन येतोय सुहास वांजलोलीसाठी आणि 6 बॉल मध्ये 9 रन करायचे आहेत वांजलोली संघाला. पहिल्याच बॉलवरती स्टेटला का मारलेला आहे आणि इथे विकेट जातोय वांजलोली संघाचा. पहिल्या बॉलवरती 1 रन, दुसऱ्या रनासाठी विकेट गेलेला. बॉल उंबरशेतचा आणि इकडे बॉल जातोय व्हाईट. तर 5 बॉल अजून 7 करायचे आहेत ना रे? 5 बॉल 7 करायचे आहेत अजून वांजलोली संघ. दुसरा बॉल सुहासचा आणि सुन्याच्या बॅट मधून निघालेला असा उत्कृष्ट षटकार 6 धावांसाठी गेलेला आहे माडामध्ये. आणि इकडे 2 1 आता 3 बॉल सॉरी 4 बॉल 2 रन पाहिजे जिंकण्यासाठी.
अतिशय सुंदर असा फटका सुने बॅटमधून निघाला होता आणि तो विजयी षटकार होता. मेन तिसरा बॉल आणि व्हाईट टाकलाय आणि इथेच मॅच जिंकलेली आहे. वांजुलोली चिठ्ठीमध्ये गेले. एक उंबरशेत बी टीम पण चिठ्ठीमध्ये गेले, वांजलोली हनुमानवाडी चिठ्ठीमध्ये गेले आणि अजून एक इथे एक मॅच चालू आहे. यांच्यातून एक कोणतरी येईल, तो चिठ्ठीमध्ये जाईल, त्यांच्यामध्ये सेमीफायनल होईल. दोन चिठ्ठ्या उडवल्या जातील, सॉरी तीन चिठ्ठ्या, त्याच्यातून एक फायनलला जाईल आणि दोघांची सेमीफायनल होईल. फायनलचा टॉर्च उडतोय.
पाच पाच बॉलची एक फायनल आपला 10 10 10.
सेमीफायनलचा उंबरशेत ब आणि वांजलोली हनुमानवाडी सेमीफायनलचा टॉर्च. वांजलोली टॉर्च विन झालेली आहे आणि बॉलिंग पहिले फिल्डिंग घ्यायची हे केलेलं आहे आणि उंबरशेतला बॅटिंग करायची आहे. ट्रॉफ्या असणार आहेत या आजच्या दिवसाच्या. रावतोली गाववाडी यांनी आयोजित केलेला हा भव्य दिव्य असा ओरमचा आणि इकडे आपले कर्णधार केंगोलचे, इकडे सगळे देणगीदार. इकडे सेमीफायनलचा सामना चालू झालेला आहे. स्ट्राईकला केविन उर्फ विशाल गोरिवले आणि इकडे स्मित बॉलिंगसाठी संजयचा उंबरशेतसाठी. पहिलाच बॉल दा वाईट. रिपीट पहिलाच बॉल टाकतोय संजय. विशालने मारून काढलेला असा बॅक साईडला बॉल जातोय पाठीमागे आणि इथे थ्रो झालेला आहे चुकीचा, त्यामुळे बॉल जातोय बघा परत बाउंड्री लाईनच्या साईडला बॉल जातोय. इकडे थ्रू चुकीचा होतोय आणि तोपर्यंत इकडे 4 रन धावून काढलेले आहेत उंबरशेत. दुसरा बॉल, 10 बॉलची सेमीफायनल असणार आहे. इकडे रिव्हर्स अटेंड करायचा होता केविनला आणि एक रन निघतोय त्या बॉलवरती. दुसरा बॉल संजयचा, स्मिथसाठी यॉर्कर लाईनचा होता बॉल. या बॉलवरती एक रन निघतोय. चौथा बॉल केविनचा आणि इकडे केविन. 5 बॉलची ओव्हर आहे, 10 बॉलची मॅच. तर हा शेवटचा बॉल होता पहिल्या ओव्हरचा. इथे एक रन निघतोय. तर एक ओव्हरचा पहिलाच बॉल घेऊन आला आहे वांजलोलीचा राज. पहिल्या बॉलवरती इथे एक रन निघतोय आणि 10 रन झालेत, एक बॉल एक ओव्हर. दुसरा बॉल राज टाकण्यासाठी सज्ज आणि केविन इथे ढकललेला आहे गलीमध्ये, लॉंग ऑफला, सॉरी. आणि या बॉलवरती 2 रन निघत आहेत. 10 आणि 2 12. दुसरा बॉल उंबरशेतसाठी. केविन रिव्हर्स अटेंड करत होता पण झालेला नाही तेवढा. आणि ह्या बॉलवरती निघतायत 2 रन. अजूनपर्यंत बॉल इथे आलेला नाही आहे आणि इथे तोपर्यंत 3 रन. तर चौथा बॉल राजचा उंबरशेतसाठी आणि मस्त असा स्मिथने काढलेला आहे खेळून बॅक साईडला. बॉल जातोय चौका. स्मिथच्या बॅटमधून मस्तपैकी असा चौकार निघालाय. आणि किती झालेत? 19 झाले. अजून एक बॉल बाकी आहे. कितीचा टार्गेट होतो वांजलोलीसाठी बघूया आपण. एक बॉल. तर या बॉलवरती समजणार आहे आपल्याला वांजोली संघाला टार्गेट किती आहे. आणि इकडे एक स्मिथच्या बॅटमधून निघालाय मस्तपैकी. इकडे कॅच ड्रॉप होते तोपर्यंत स्मिथ इकडे विकेट, तिसऱ्या रनासाठी विकेट टाकलाय. 21 रन झालेले आहेत. 22 रनाचा टार्गेट दिलेला आहे वांजलोली हनुमानवाडी. इकडे टार्गेट रोखण्यासाठी 22चा टार्गेट रोखायचा आहे, त्यासाठी उंबरशेत बी टीम सज्ज झालेली आहे. आणि फलंदाज इकडे सुन्या आणि शरद आलेला आहे. सेमीफायनलचा दुसऱ्या इनिंगचा सुशील रेवाळे उंबरशेतकडून आणि इकडे शरद स्ट्राईकवरती, नॉन स्ट्राईकला सुनील. बघूया 22 चेस करतायत का आणि फायनलमध्ये दाखल होत आहेत का. तर पहिलाच बॉल सुशीलचा शरदने प्लेस केलेला आहे स्टेटला आणि ह्या बॉलवरती बॉल सुशीलचा सुन्यासाठी आणि इथे डॉट बॉल. 2 बॉल 1. 22चा पाठलाग करायचा आहे. बॉल सुशीलचा उंबरशेतकडून वांजलोलीसाठी आणि इकडे शरदच्या बॅटमधून निघालेला आहे चौका. 4 रन. व्हाईट बॉल, इकडे व्हाईट बॉल. तर चौथा बॉल रिपीट टाकायला लागतोय आणि हा सुन्याच्या बॅटमधून निघालेला अतिशय सुंदर असा षटकार डायरेक्ट माडाच्या वरून. शेवटचा बॉल सुशीलकडून वांजलोलीसाठी, स्ट्राईकवरती सुनील आणि हा बॉल विकेट इकडून सुटलेला आहे आणि ह्या बॉलवरती निघतायत 3 रन, 4 रन निघतायत मध्ये, सॉरी, 5 बॉल मध्ये 6 करायचे आहेत आता. तर पहिलाच बॉल शरदनी ऑफला ढकललेला आहे. या बॉलवरती बघूया किती रन निघतायत. बॉल तर तंबूच्या बाहेर आहे आणि इकडे थ्रो आलेला आहे. तोपर्यंत इकडे 3 रन. दुसरा बॉल दिनेश पाडावे, यॉर्कर लाईनचा बॉल काढलेला होता खोदून आणि इथे कॅच. इथे सुन्याचा विकेट जातोय आणि 3 करायचे आता. सुन्याचा विकेट गेलाय. शरद नॉन स्ट्राईक वरती आणि या बॉलवरती मारलेला आहे. इकडे जातोय चौक, 4 धावांसाठी चौका जातोय बघा त्या साईडला चौका. आणि इथे वांजरोली हनुमानवाडी फायनल मध्ये प्रवेश झालेला आहे आणि इकडे फायनल होणार आहे आता वांजरोली हनुमानवाडी आणि उमरोली, उमरोली नाही, सॉरी, आता कोण आहे तुमच्यासोबत? गुडेकर, गुडेकर आहे, सॉरी, उमरोली नाही, गुडेकर आहे. गुडेकर आणि वांजलोली होणार आहे फायनल. फायनलचा सामना खेळायचा आहे. इकडे वांजलोली हनुमानवाडी रणनीती आखताना केलशीपट्ट्यातली टीम आहे आणि एक मंडणगडमधली टीम आहे गुडेकर. फिल्डिंग आहे पहिली. फायनलचा सामना चालू होतोय आणि स्ट्राईक वरती अमोल वैराग. फर्स्ट बॉल वांजलोलीकडून. स्ट्राईक वरती आहे अमोल वैराग. पहिलाच बॉल रिव्हर्स अटेंड केलाय आणि या बॉलवरती एक रन निघतोय. दुसरा बॉल, 6 बॉलचं फक्त मॅच होणार आहे फायनलची. तर दुसरा बॉल डॉट, 1 बॉल 1, सॉरी, 2 बॉल 1 झाला आहे. कोण जिंकणार, मंडणगड की दापोली? एका साईडला मंडणगडमधला नावाजलेला संघ आहे गुडेघर आणि इकडचा केळशीपट्टी वांजलोली संघ नावाजलेला आहे. तिसऱ्या बॉलचा खेळ झाला आहे. या बॉलवरती 2 रन निघत आहेत, 3 झालेत. चौथा बॉल, आणि इथे बघा पाचवा बॉल सर संजयचा आणि इकडे बॉल एक रन निघतो या बॉलवरती. 5 बॉल 6. हे 5 बॉल 6 झाले ना? तर शेवटचा बॉल फायनलचा, ह्या बॉलवरती समजेल टार्गेट कितीचा बॉल संजयकडून अमोल वैरागसाठी आणि हा पल्लू शॉट मारायचा होता आणि ते विकेट. तर 7 रन करायचे आहेत ना? 6 बॉलला 7 रन करायचे आहेत ना? 8, 7 झाले, 8 करायचे आहेत. घोडेघर संघ रणनीती आखताना 6 बॉलला 7 रन रोखायचे आहेत. फायनलला सुरुवात आणि पहिलाच बॉल शरदने डॉट केलाय बॉल. पहिल्याच बॉलवरती विकेट टाकतोय. दुसरा बॉल फायनलचा वांजलोलीसाठी. तरी सुन्याने काढलाय हा 6. सुन्याच्या बॅटमधून निघाला शानदार असा षटकार. दुसऱ्या बॉलवरती 6 निघालेला आहे आणि आता 4 बॉल 2 करायचे सुनीलसाठी. सुनीलने हा एक पेटवला नाही, पण इथे चौका जातोय का बघूया आपण. आणि हा बॉल जातोय चौक्यासाठी आणि इकडे वांजलोली हनुमानवाडी जिंकलेली आहे बघा इकडे फायनल. त्यांचा जल्लोष. तर फायनल विनर वांजलोली हनुमानवाडी.
आणि अशी स्पर्धा पुढे पण त्यांनी पूर्ण चांगल्या पद्धतीने यशस्वी पार पाडावी अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि जे सेकंड प्राईजमध्ये आपले जे घोडेघर संघ आले त्यांचे देखील मी अभिनंदन करतो. त्यांना देखील पुढच्या येण्यासाठी शुभेच्छा देतो. आणि 3 नंबरसाठी आपले उंबरशेत आहे, त्यांना देखील माझ्याकडून शुभेच्छा असेल. त्यांनी आणखी खूप सुंदर खेळ खेळावा. आणि आज मला वाटतं योगायोगाने सांगावं दुःख होतं आहे की आजच आम्हाला हे टी शर्ट आहेत आपले प्रमोद हुमने, ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. ते ॲक्च्युली आज असायला होते. खूप सुंदर खेळाडू होता तो, आपल्याकडून निघून गेला. त्याचं खूप खूपच दुःख होतं त्याला देखील खूप.
मंडणगड असोसिएशन युवा कमिटीचे अध्यक्ष अमोल वैराग यांनी पुढे यायचे, त्यांचा सत्कार करतील प्रकाश शिवर.
हे आहेत का?
माजी षटकांचे क्रिकेट सामने त्यांच्या ग्रामस्थ मंडळाने आयोजित केले होते. सर्वप्रथम मी त्या आयोजन करणाऱ्या रावतोली ग्रामस्थ मंडळ आणि सर्व त्यांच्या मंडळांचे आभार मानतो की एवढ्या चांगल्या ग्राउंडला टुर्नामेंट देऊन आपल्या 32 संघ 24 संघांना खेळायची संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या स्पर्धेमध्ये 24 संघांनी भाग घेतला होता, त्या सर्व संघांचे मी अभिनंदन करतो आणि जे विजयी संघ झाले त्यांचेही अभिनंदन करतो.
सुनील मांडवकर.
उत्कृष्ट फलंदाज सुन्या. उत्कृष्ट गोलंदाज म्हणून निवड झालेली आहे संजय, मॅन फ्रॉम वांचलोली. अमोल वैरा मालिकावीर. थर्ड नंबर प्राईज आलेले आहे ते उंबरशेत बी, उंबरशेत बी संघ. दिसेल काय? हा दिसतोय. तर रनरअप संघ गुडेकर. तर बघा रनरअप संघ गुडेकर.
इलेव्हन स्टार क्रिकेट संघाचा.
मग असा आवाज द्या जरा. तर बघा नेहमीप्रमाणे आम्ही ग्राउंडच्या इथून लास्टला निघतो. तर सगळे कार्यक्रम झालेला आहे मस्त. रावतोली गाववाडीने ठेवलेला कार्यक्रम.
तर ह्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटलेलं असेल, कोण फायनलला गेला, कोणी 2 नंबर मारला, कोणी 3 नंबर मारला ते. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.